कैरेट है क्या?
ये सत्तेचालीस
वीडियो बना रहे क्या?
व्हिडिओ बनत आहे. कितना कॅरेट आहे?
दोनों एक ही है, सत्तेचालीस वो तीन चार.
तेईस है तो सत्ताईस क्या बोल रहे हैं?
आप बोलो, हम क्या
मंडी देखती रहे.
मंडी क्या करना?
बोलो.
तीन सौ चार सौ.
अपना क्या देने का? एक का ढाई सौ रुपये लगाओ, एक का तीन सौ लगाओ. मैं फाइनली बोल रहा हूँ क्योंकि अभी बोनी करने का था, इसलिए मैं दो सौ ढाई सौ सौ तीन सौ ऐसा कुछ नहीं.
पुढं मागितलं.
काय तीनशे रुपये मागत आहे, हे अडीचशे रुपये.
नाही, आहे बाजार आहे. साडेतीनशे चारशेपर्यंत गेले तिथलं.
चारशे पर्यंत घेतले.
घेतले चारशेपर्यंत. कुठले जात?
देवपूर.
देवपूरचे.
गडा.
एक का तीन सौ लगाओ. नहीं, मैं फाइनली बोल रहा हूँ क्योंकि अभी बोनी करने का था, इसलिए मैं दो सौ ढाई सौ सौ तीन सौ ऐसा कुछ नहीं.
पुढं मागितलं.
काय तीनशे रुपये मागत आहे, हे अडीचशे रुपये.
नाही, आहे बाजार आहे. साडेतीनशे चारशेपर्यंत गेले तिथलं.
चारशे पर्यंत घेतले.
घेतले चारशेपर्यंत. कुठले जात?
देवपूर.
देवपूरचे.
गडा.
जाळी झाला.
चाळीस.
चाळीस झाली. काय भाव माहिती?
हा?
काय भाव मागितलं?
मागतीच नाही अजून, नुसते येऊन पाहून जाते फक्त.
पाहून जाते. किती पुढे?
थोडा हा पाचवा सहावा आहे.
वीस अठ्ठेचाळीस.
वीस अठ्ठेचाळीस.
कुठले ते?
दहीवडी.
दहीवडीचे.
नुसते दोन तीन पळ्या आले.
एक एकसठ.
एकसष्ट.
हा.
एकसष्ट. काय भाव माहिती?
हा.
काय भाव मागितला?
काय ते आता एवढा माल भारी ते तीनशे रुपये मागायचा कुठे ते माल काय आहे? एकशे आठ.
माल एक नंबर माल आहे. एकशे आठ आहे.
हम्म.
सीझनटा.
ठीक आहे.
कुठले तुम्ही?
कोमलवाडी.
तुम्हाला वाटतं. ठीक.
शहा शहाण्णव
शहाण्णव व्हरायटी. हां, कुठले जात?
चांगली.
अच्छा, कोणची व्हरायटी?
हे वीस अठ्ठेचाळीस.
वीस अठ्ठेचाळीस. किती कुठं आहे?
हा आठवा आहे.
आठवा कुठं. काय मागितला का नाही? मागितला का नाही?
दिलाय.
दिलाय. काय भाव?
दोनशे.
दोनशे फक्त.
मग आता काय?
अडीचशे रुपये. कोणची व्हरायटी? वीस अठ्ठेचाळीस. अरे माने. काय अपेक्षा आहे तुमची? तुमची काय अपेक्षा आहे?
तीनशे साडेतीनशे.
गोल्टी काय भाव?
नाही.
काय भाव मागितला काका मला? काय भाव मागितला?
तीनशे रुपये म्हणून तीनशे अकरा करा.
किती कुठं आहे?
दुसराच घोडा आहे.
कोणची व्हरायटी?
वीस अठ्ठेचाळीस.
वीस अठ्ठेचाळीस. काय अपेक्षा आहे तुमची?
चारशे.
चारशे. कुठले?
आणि त्याला.